सुप्रभात मित्र हो, आता मी आहे कोथळीगडाच्या पायथ्याच्या गावामध्ये, अर्थातच आंबिवली या गावामध्ये. का आलोय तर एव्हाना तुम्हाला टायटलवरून समजलंच असेल. आपण इथे आलेलो आहोत एक मोहीम घेऊन, स्वच्छता मोहीम घेऊन, ज्याच्याबद्दल आपण इंस्टाग्रामवरती ऑलरेडी अनाऊन्स केलं होतं. तुम्ही जर तिकडे पाहिलं असेल तर तुम्हाला ह्या मोहिमेबद्दल अंदाज आला असेल. सो आता आपण ह्या गावामध्ये, आज आहे 15 ऑगस्ट पहिली तर गोष्ट, आणि आज या इथे आपण फ्लॅग सेरेमनी किंवा स्वातंत्र्य दिन कसा साजरा होतो हेही बघणार आहोत आणि मग आपल्या मोहिमेला सुरुवात करणार आहोत. बाय the way, माझ्यासोबत आहे आपली स्पीती व्हॅली गँग. फक्त हे नवीन गृहस्थ आहेत, अमोल वीर. येस, गणेश दादाला तर कोण नाही ओळखत. बाय the way, Ganesh दादाच्या पाठीमागे गणेश दादाची नवीन गाडी, क्या बात, अभिनंदन त्यासाठी. येस, आपले रवी भाऊ हे पण आपल्या स्पिती व्हॅलीमध्ये होते ट्रिपमध्ये. आणि हा आहे आदित्य, कल्पना आणि तिची बहीण, तुझं नाव काय?
ललिता.
ललिता. क्या बात. चला आता तिकडे ती दोन मुलं थांबलेली आहेत आपल्यासाठी, कारण की तिकडे आता प्रभात फेरी चालू होणार आहे गावातली. सो ती पहिल्यांदा आपण बघूयात आणि मग आपण फ्लॅग सेरेमनी करूयात. ही प्रभात फेरी पाहून खरंच मला माझं बालपण आठवलं. असेच पहाटे उठून छान तयार होऊन स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी आम्ही नेहमीच एक्सायटेड असायचो. असाच स्वातंत्र्याचा जयघोष करत आम्ही संपूर्ण गावातून फेरी मारून झाली की शाळेपाशी सर्वजण ध्वजारोहणासाठी तयार राहायचो.
मित्रो, आंबिवली गावातलं ध्वजारोहण हे झालेलं आहे. खूप भारी वाटलं. खूप वर्षानंतर गावातलं ध्वजारोहण मी पाहिलेलं आहे, अनुभवलेलं आहे. आणि आता आतमध्ये शाळेमध्ये काही कार्यक्रम होणार आहेत ते आपण बघूया. सो आपण आता शाळेमध्ये जे काय आपण आणलेले बिस्किटचे पुडे आहेत ते इथे मुलांना देऊन टाकूयात, नाही का, खाऊ म्हणून.
हो.
आपल्याला लहानपणी असे जेव्हा आपण जायचो शाळेमध्ये असं खाऊ घेऊन आलं की किती भारी वाटायचं ना.
हा,
<laughs> आता हे आजच्या मोहिमेसाठी जे कोणी लोक येतील त्यांच्यासाठी आपण पाण्याच्या बॉटल्स आणि असे बिस्किटचे पुडे वगैरे आणलेले आहेत, सॅनिटायझर आणलेले आहेत, ग्लोव्ज आणलेले आहेत. आणि हे सगळं स्पॉन्सर्ड बाय गणेश दादा आणि त्याची कंपनी. मनाला काहीच वाटत नाही, कारण की आपल्याला त्याची सवय नाही झालेली की कोणी येऊन रोखेल आपल्याला. तर ही जी सवय सहज झालेली आहे ना, त्याला आपल्याला थोडंसं अवघड करणं गरजेचं आहे. हॅशटॅग मोहीम याच धर्तीवरती आम्ही हा उपक्रम राबवत आहोत संपूर्ण महाराष्ट्रावर. आमच्या हातामध्ये सोशल मीडियाची जी काही ताकद आहे त्याच्या माध्यमातून आम्ही हा जो संदेश आहे तो गावोगावी, शहरोशहरी पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. आणि तुमच्या सर्व लहान मुलांना माझी कळकळीची विनंती आहे की ह्या ज्या काही गोष्टी आम्ही समजून सांगतोय त्या समजून घ्या की कचरा जो आहे तो आपला दुश्मन आहे, एक राक्षस.
समाजात वावरतो आणि ज्या गोष्टी आपल्याला मूलभूत गरजा आहेत त्या गरजा आपल्यापर्यंत पोहोचतात का, ह्याचं स्वातंत्र्य आपल्यापर्यंत अजून मिळालंय का, किंवा ह्या गरजा मिळण्यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे.
मित्रो, आपला हा कार्यक्रम झालेला आहे. आता आपण स्वच्छतेच्या कार्यक्रमाला सुरुवात करूयात. गावातल्या लोकांना पण ऑलरेडी सांगितलेलं आहे की तुम्ही सुद्धा गावची तुमच्या स्वच्छता करा, जेणेकरून त्या दिवसाचं सार्थक होईल. झाले का रेडी सगळे? गणेश दादा रेडी झालेला आहे, व्हेरी गुड.
आपण होतोय थोड्याच वेळात.
हा, सगळेजण रेडी होत. ए दोघी तुम्ही काय बघायला काय? चला लवकर, आपल्या इथूनच सुरुवात करायची. हा,
आपली फॅसिलिटी मॅनेजमेंट कंपनी आहे, त्यामुळं कचरा काढणं आणि स्वच्छता ठेवणं हे आपलं काम आहे.
येस, हा काम आहे.
माझ्या दोन कंपनी आहेत, एक आहे सिक्युरिटी कंपनी जी संरक्षण देते, तसंच संरक्षण गडकिल्ल्यांचं पण झालं पाहिजे म्हणून आपण Express securities आहोत.
येस, करेक्ट. म्हणून येस
आणि तसंच स्वच्छता ही GK facility सुद्धा करते, त्याचं त्या पद्धतीची स्वच्छता गडकिल्ल्यावरती सुद्धा झाली पाहिजे.
झाली पाहिजे.
धन्यवाद.
धन्यवाद. मित्रो, आपण आता गावातून गडाच्या दिशेने कूच करत आहोत आणि जाता जाता जो काय आपल्याला कचरा दिसतोय तो आपण गोळा करत जात आहोत. आणि जिथे इथे आपल्याला आता त्या बॅगा फुल होत आहेत तिथेच आम्ही त्या बॅगा ठेवणार आहोत आणि रिटर्न येताना त्या बॅगा उचलून रिटर्न घेऊन येणार आहोत.
आपल्या मोजक्याच लोकांसोबत पहिल्या मोहिमेची सुरुवात झाली. गडावर जाणाऱ्या वाटेच्या आजूबाजूला असलेला कचरा गोळा करत आम्ही सर्वजण पुढे निघालो. कचरा एका जागी असा काही नव्हता, त्यामुळे तो वेचावा लागत होता किंवा शोधावा लागत होता. म्हणून आम्हाला थोडी काळजी घेऊन हे काम करणं गरजेचं होतं, कारण झाडी झुडपांमध्ये जाऊन कचरा उचलताना इजा होण्याची शक्यता असते.
ह्या नाल्यामध्ये भरपूर आहेत बघ तिकडे.
मेन प्लास्टिकच्या पिशव्या.
हा, रस्त्याला नाही दिसणार पण साईडला आहेत बघ. आपण ना असं सहज टाकून देतो, पण हे बघा कसं काढावं लागतंय. आता मी म्हणजे काढतोय, हा मी स्ट्रगल नाही दाखवते, पण विषय हा आहे की सहज जितकं टाकतो की नाही तितके सहज काढता येत नाही. आता या इथे ना झाडी वाढलेली आहे आणि त्या वाढलेल्या झाडीतून आम्हाला हे शोधावं लागतंय. असं आत्ता दिसत नाहीये, पण जेव्हा उन्हाळा येईल तेव्हा हे दिसायला लागणार.
आम्हाला वाटेत भेटेल त्यांना विनंती करत आम्ही त्यांना सुद्धा या मोहिमेत सहभागी करून घेऊ लागलो. काही लोक चांगला प्रतिसाद देत होते, तर काही जण बघून तसेच पुढे निघून जात होते. पण आम्हाला विश्वास आहे की हळूहळू लोकांची मनं बदलतील आणि अशा मोहिमांमध्ये सहभागी होतील.
आपण स्वच्छता मोहीम घेतली आहे म्हणून इथल्या गावातल्या गावकऱ्यांनी आपल्यासाठी सरबताची सोय केलेली आहे. यांचं नाव शिवाजी महाराज. धन्यवाद काका. मित्रांनो, या मोहिमेमध्ये मोजकेच मावळे आपल्याला जोडले गेले होते. त्यातले दोन खंदे मावळे आता माझी साथ सोडणार आहेत, ते म्हणजे माझा दादा आणि अमोलराव. सो आता ह्यांना काहीतरी महत्वाचं काम होतं, तरी पण ते आत्ता इथे आले, हेच महत्वाची गोष्ट होती आणि हाच मोहिमेचा एक महत्वाचा भाग होता. सो thank you join केल्याबद्दल. आता पुढचा किल्ला आम्ही लढवतो, ठीक आहे?
अब तुम्हारे हवाले वतन साथियों.
क्या बात. <laughs> काट्यात पण टाकलंय एवढ्या आतमध्ये. ओके, म्हणजे ते वाऱ्याने गेलं असेल, पण आता हे काढायला मला तकलीफ होते.
पाणी पाणी बाहेर.
अरे ग्लोव्ह फाटायला लागले या काट्याने. ते बॅग काढूनच ठेवतो, कारण की आता मला झाडी जावं लागणार आहे. आता हा जो छोटासा नाला आहे, त्या नाल्यामध्ये जास्त मला बाटल्या दिसतात, मेन रस्त्याला कमी आहेत, कारण की फ्लो जिकडे पाण्याचा जास्त तिकडे ते वाहत जाते. आता किती आहेत बाटल्या दाखवतो मी तुम्हाला. ठीक आहे, ही आमची चौथी पिशवी, चौथं ठिकं बोलू शकतो, पोत. इथेच अजून सुरुवात पण नाही झाली किल्ल्याला. विचार करा किती कचरा असेल या किल्ल्यावरती.
हे बघा, मगाशी एक ग्रुप आला होता, ट्रेकिंग ग्रुप, त्यांना आम्ही एक थैली दिली होती, भरून ठेवली आहे इथे. आता असं जागोजागी आम्ही ठेवतोय. आता ही पाचवी आहे बरं का, म्हणजे बघा आम्ही 4 म्हणलं पण 5 थैल्या भरलेल्या आहेत आतापर्यंत. दिवसभर गोळा केला तर किती थैल्या गोळा होतील. आणि जर लोक जास्त असती, आता माहित नाही की हे आव्हान करून लोक जास्त आले नाहीत, कदाचित युट्यूबवरती मी आव्हान केलं नव्हतं, फक्त इंस्टाग्रामवरती आव्हान केलं होतं आणि एक दिवस आधी केलं होतं, त्याच्यामुळे लोकांना कदाचित प्लॅन करायला वेळ मिळाला नसेल, ते ऑलरेडी फिरायला गेलेलं असेल कुठेतरी. पण जेवढे आहेत तेवढे इनफ आहेत मी म्हणतो, कारण की मॅनेज करायला पण बरं पडतं, पाणी किंवा नाश्ता किंवा जे काय असेल ते. सो मोहीम एकंदरीत ओके चालू आहे. व्हिडिओ दाखवायचंच म्हटलं तर तिथलाच आसपासचा खालचा गोळा करून आपण दाखवू पण शकलो असतो, पण ते काय मेन मोटो हाच आहे.
दाखवलं
हे एवढ्या बॅग झाल्यात, खाली कसं घेऊन जायचं?
नाही आपण भरपूर
प्रत्येक जण एक जण घेऊन जाऊ शकतो ना?
यांना पण येताना सांगू.
पण आता आपण माणसंच 7-8 जण आहोत, बॅग इथे ऑलरेडी 8 झालेले आहेत.
मी काय म्हणतो.
kothaligad दृष्टिक्षेपात आलेला आहे आणि आता जरा रिलॅक्स होतोय, कारण की खूप ही चढण होती आणि हवा पण नव्हती. आता थोडीशी हवा खातो, थोडा वेळ आराम करतो, मग पुन्हा चालू करू. थोडीशी विश्रांती घेतल्यानंतर ना आपण आता पुन्हा एकदा आपल्या मोहिमेला रिझ्यूम करत आहोत. आता ग्लोव्ज घालायला सुरुवात केली पोरांनी. ठिकठिकाणी आपण पोती ठेवलेली आहे, त्याच्यामुळे तिथे सुद्धा जो कचरा आहे तो भरून एक पोतं जे आपलं भरलं होतं ते तिथेच ठेवलेलं आहे. आता आपण जाणार आहोत त्या गावापर्यंत. आता प्रचंड भूक लागलेली आहे, 12 वाजलेले आहेत है ना. आणि तिथून मग आपण वरती गडावरती जायचं की नाही, कारण की तिथून गड अजून जास्त आहे चढायला. सो कचरा किती मिळतोय त्याच्यावरती, कारण की रिटर्न पण आपल्याला घेऊन यायचं आहे. आजी तुमच्याकडे काय काय आहे?
कोकम सरबत, लिंबू पाणी, बिसलरी, काकडी.
हा हा बर. बिस्लेरीची बॉटल जर कोणी घेऊन गेली तर आणून देतं का माघारी?
हा, देत भेटतंय ते बाकीच्या जणांना मी दिलेले आहे, तेवढ्यांना सांगते का बाटल्या इथं आणून द्या म्हणून.
करेक्ट, हे भारी काम केले.
हा.
हा आदर्श, हे बघा, हे बेस्ट. मला हेच एक्सपेक्टेड होतं की काय आहे की कचरा शेवटी आपल्यालाच उचलायचा आहे.
हो, उचलायला लागतं, खरी गोष्ट.
तर जे पण दुकानदार असतील, कोणाचाही कुठलाही स्टॉल असू दे, जर त्याच्यातून कुठल्याही प्लास्टिकच्या वस्तू जर घेतल्या जात असतील तर त्या लोकांना आपण सांगणं गरजेचं आहे की बाबांनो, जर तुम्ही ही जर प्लास्टिकची वस्तू घेऊन जात असाल तर तो प्लास्टिकचा कचरा सोबत ठेवा एकतर, किंवा आमच्या इथं आणून ठेवा, आहे की नाही?
हा, बरोबर आहे.
मी
तर काकू जे आहेत ना, गोळा कुठे करता? इथे पाठीमागे ना?
हा, हे बघा, इथं जमा करून ठेवते मी.
हा, तर इथे जमा करून ठेवता आणि पुन्हा त्याच्यानंतर खाली घेऊन जाता की नाही त्याला?
हा, घेऊन जाते.
बर, ठीक आहे,
पिशवीत भरून शनी घेऊन जातो.
ठीक आहे.
सगळीकडनं कचरा मी सगळं जमा करून बाटल्या बिटल्या सगळं, का तर आपल्याला चांगला घाण आवडत नाही.
तुम्हाला आवडत नाही हे एक नंबर, हे पाहिजे.
मी इकडे जरी बाटल्या पडलेल्या असल्या, इथे कस्टमर बसतात, इकडे बसतात, तिथे खडकावर बसतात, तेवढ्या त्या बाटल्या मी जमा करून आणून इथे ठेवते.
हा, एक नंबर. मित्रो, ही गरज आहे आपल्या महाराष्ट्राची, आपल्या देशाची. कारण की जर या काकू करू शकतात, तुमचं शिक्षण काय झालंय?
आणि शिक्षण.
शिक्षण काहीच झालेलं नाहीये, पण त्यांना ते कळतंय की हा कचरा करणं चुकीचं आहे. मग आपण तर शिकलेलो आहोत, आपल्याला हे कळलंच पाहिजे नाही का? <laughs> So thank you. आता हा जो कचरा आहे की ना तुमच्याकडे, तो फक्त गोळा करून ठेवा, आम्ही जाताना घेऊन जाणार आहे.
हा, बरोबर.
ठीक आहे?
पिशवी द्या.
हा, पिशवी देतो का आम्ही? फायनली मित्र, आपण आता पोहोचलो आहोत अशा ठिकाणी ज्या ठिकाणाला महादेवा असं म्हटलं जातं, कारण की ह्या एरियामध्ये कुठेतरी महादेवाचं मंदिर आहे. आता ते आत्ता आपल्याला दृष्टिक्षेपात नाहीये, बट आहे असं म्हणतात. या इथे आपल्याला विरगळ दिसते. माझ्या पाठीमागे एक हॉटेल आहे, hotel Kothaligad trekking and camping. खरं तर हे आपल्या <laughs> गोपाल दादांचं आहे. तर यांच्याकडे तुम्ही जर कधी इकडे येत असाल तर यांच्याकडे जेवण नक्की करा, कारण की आता मी त्यांच्याकडे जेवायला चाललेलो आहे. चला, आता मस्तपैकी फ्रेश झालेलो आहोत, जेवण करून घेऊयात. या इथे जेवणाची पद्धत जी आहे ती बुफे पद्धत आहे. क्या बात, पाहिजे तेवढं पाहिजे ते. हं? जेवणामध्ये बघताय का काय काय आहे? चपाती, ठेचा, पुन्हा पिठलं आणि ही मिक्स्ड उसळ आहे बरं का, म्हणजे भरपूर उसळ आहे त्याच्यामध्ये. व मला ह्याच्यात वाटाणा पण दिसलं, ह्याच्यात हे पण आहे ना, मटकी पण आहे, मूग पण आहे, सगळंच आहे. <laughs> भारी. हसू नको, हसू नको, खा खा, गरज आहे तुला. चांगलं काम केलं तुम्ही आज. तू पण. हा, गुड गुड. आता एवढंच राहिले बरं का मावळे, <laughs> मग कशी जास्त होते. मस्तपैकी आता जेवण झालेलं आहे. मी थोडीशी झोप पण घेतलेली आहे, थोडंसं घोरलो पण, आता बरं वाटतंय. पॉवर नॅप झालाय माझा. आता आपण जाऊयात गडावरती. वरती जाताना आपण साफसफाई नाही करणार आहोत, कारण की आता चढण जास्त स्टीप आहे, त्याच्यामुळे येताना आपल्याला जर कचरा दिसला तर तो आपण घेऊन येणार आहोत. राव, कसला निसर्ग आहे या इकडे, झाडी एकदम घनदाट आहे. मग अशी नाही या इथे खूप धुकं आलं होतं, त्याच्यामुळे एकदम मिस्टरियस वातावरण झालं होतं. मग अशी पाऊस येऊन गेल्यामुळे या इकडे धुक्याचं साम्राज्य, पण ते धुकं इतकं भारी वाटतंय, ते आपण आता ड्रोनच्या नजरेतून बघूयात.
आता खरा ट्रेक सुरू झालेला आहे. एकदमच अशी खडी चढाईवर का, त्याच्यामुळे दम लागलेला आहे. थांबतो आम्ही ठिकठिकाणी. सोबत जर आपल्या ते असतं तर अजून वाट लागली असती. स्वतः उतरताना हा कचरा कचरा, टू बी स्पेसिफिक. मित्रांनो, आपल्या या स्वच्छता मोहिमेमध्ये समाधान पाटील हे जे ते दुर्गसेवक आहेत, जे आपल्याला खालच्या गावापासूनच सोबत करतायत आणि हे राजे प्रतिष्ठानकडून इकडे काम करतायत. खरं तर आता ह्यांनी मला बऱ्याच गोष्टींबद्दल माहिती सांगितलेली आहे. आता आपण जिथे आहोत हा एक महादरवाजा होता असं म्हणतात, बरोबर?
बरोबर.
सध्या भग्न अवस्थेमध्ये आहे हा. काय म्हणतात, इथे बुरुज होता, बुरुज तर दिसतच नाहीये. या इकडे सुद्धा बुरुज होता, तो पण दिसत नाहीये. आता वरती अजून दोन दरवाजे आहेत असं म्हणतायत, बरोबर?
हो.
जो वरचा दरवाजा आहे तो बसवण्यात आलेला आहे, तो पण आपण बघूयात. आवाज येतोय का एका पक्षाचा? तो कोण आहे? मलबार व्हिसलिंग थ्रश नावाचा एक पक्षी आहे जो आपल्या सह्याद्रीमध्ये प्रामुख्याने आढळतो, जो खूप सुंदर शीळ घालतो. आपण या मार्गाने वरती आलो आहोत आणि इथे आल्यानंतर एक छोटीशी खिंड लागते आणि या इकडून येतात बरं का, पुण्यावरून जे ट्रेकर्स येतात ना या बाजूने येतात आणि वरती या इकडे जायचं आहे आपल्याला, त्या खोबणीतून त्या दरवाजाच्या इथे आपल्याला पोहोचायचं आहे. सो खूप मस्त वातावरण झालेलं आहे सगळीकडे, फॉगी फॉगी फॉगी. भाई चल, तू जाऊन आलायस ना? फायनली आपण आता किल्ल्याच्या अगदी माथ्यावरती पोहोचलेलो आहोत. फक्त हा कडा चढायचा बाकी आहे. आता आपण त्या कड्याच्या बुंध्यातून जाणार आहोत त्या दरवाजाच्या इथे, आणि तिकडे जात असताना या इथे बरीच पाण्याची टाकी आहेत, तर ती टाकी बघत बघत आपण पुढे जाऊयात.
ही जी तटबंदी आहे, ज्या टायमाला मी 96-97ला इकडे आलो होतो त्या टायमाला ही तटबंदी ह्या लेवलला पूर्ण होती.
हा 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 हो, पूर्ण लेवल होते अशी.
तर 2023 बघा काय अवस्था झाली, कारण लक्ष नाही आहे.
हा हा
म्हणजे पुरातत्व खातं, फॉरेस्ट डिपार्टमेंट यांनी लक्ष द्यायला पाहिजे, पण ते नाईलाजाने शिवप्रेमींना हे करावं लागतं. या किल्ल्याचं एक विशेष आहे का 12 महिने ह्या किल्ल्यावरती पाणी असतो, कारण पूर्ण राऊंडमध्ये सर्कलमध्ये टोटल ह्या टाक्या पाण्याने 12 महिने भरलेले असतात.
हा हा क्या बात.
आता या टाक्यामध्ये पण थोडेफार कचरा दगडं वगैरे पडलेले आहेत. हे शिवप्रेमी ग्रुप येतात, थोडी मोहिमा घेतात, साफसफाई करतात.
साफ करतात,
खरंच त्यांना सर्वांना माझा मुजरा आहे, मानाचा मुजरा त्यांना सर्वांना.
मुजरा आहे,
आता गणपतीनंतर दुर्गा माता कार्यक्रम उरकल्यानंतर आमची इथे मोहीम प्रत्येक संडेला असणार. त्या टायमाला तुम्ही आल्यानंतर बघाल एकदम चकाचक असणार इथे.
क्या बात.
फक्त काय आहे, छोटं मोठं डागडुजीचं काम आहे, तेही आपण काही थोड्या दिवसात इथे होणारच आहे. तर सर्वांचं सहकार्य असावं, लाभ.
लाभ होतात.
हा
सो मित्रांनो, हा आहे तो दुसरा दरवाजा जिथून आपण वरती येऊ शकतो. आम्ही जरा दुसऱ्या मार्गाने आलो तिकडून, बट हा दरवाजा सुद्धा भग्नावस्थेमध्ये आहे. आणि एक गोष्ट जर तुम्ही नोटीस कराल तर जिथे आत्ता मी उभा आहे हा दगड हा वरतून कोसळलेला आहे या दरवाजाच्या अंगावरती, त्याच्यामुळे तो दरवाजा अगदी गुदमरतोय असं म्हणू शकतो. आता ह्याला मोकळा श्वास घेण्याची गरज आहे. त्याला म्हणायचं दुर्गसेवक. <laughs> तळमळ ही मनातून यायला पाहिजे, तर मग हे असे कार्य आपल्या हातून घडतं. मित्रांनो, दुसऱ्या दरवाजे इथून वरती आल्यानंतर ना आपण जेव्हा उजवीकडे वळतो तेव्हा इथे एक खूप मोठा बुरुज दिसतो आणि त्या बुरुजाच्याच पुढे या इथे आपल्याला एक तोफ दिसते. खरं तर ही जी तोफ आहे ती दुर्गसेवकांनी खालून वरती आणलेली आहे. म्हणजे ती कशी आणली असेल त्यांचं त्यांनाच ठाऊक. ही खूप जड असते, कितीतरी टन वजन असतं अशा तोफेचं. या इकडे सुद्धा एक तोफ आहे. सो ती मोठी तोफ आहे, ती छोटी तोफ आहे, ती मोठी आहे. तर ही अशी मस्तपैकी त्यांना चाकं लावून ठेवलेली आहे. त्याला आपण काय म्हणतो, गाडा. गाडा त्यांनी बनवलेला आहे. आणि असंच वर्गणीतून किंवा काही दानशूर व्यक्ती असतात ते ह्या अशा संवर्धन मोहिमांना मदत करतात. गडाच्या माथ्यावर जाण्याआधी आपल्याला भैरोबाची गुहा लागते. त्या गुहेत कोरीव काम असलेले खांब आहेत. त्या गुहा पाहून आम्ही पुढे 90 अंशाच्या कातळ कोरीव पायऱ्या चढून गडावर पोहोचलो. आणि फायनली मित्रांनो, हा थरारक पॅच कव्हर करून आपण बाले किल्ल्यावरती पोहोचलो आहोत. आणि बाले किल्ल्यावरती पोहोचल्या पोहोचल्या या इथे हा दरवाजा, आणि बघताय तुम्ही हा लाकडी दरवाजा बसवलेला आहे. हा आपल्या दुर्गसेवकांनी ना
कर्जत तालुक्यातल्या सर्व दुर्गसेवकांनी हा दरवाजा लोकवर्गणीतून पैसा जमा करून हा बसवण्यात आलेला आहे इथे.
बसवलेला आहे, बसवलेला आहे. क्या बात. या इथे गणपतीची मूर्ती आहे जी आता भग्नावस्थेमध्ये आहे. या इथे शरभ शिल्प आहे जे की बऱ्याच गड किल्ल्यांमध्ये आपल्याला बघायला मिळतं. त्या बाजूला नाही आहे, ते ढासळलेलं आहे. हा दगड वरती होता, आता इथे आहे. हा बघा, संवर्धन करताना हा दगड खाली आला होता असं म्हणतात. चला आपण आता गडाच्या माथ्यावरती जाऊयात. या कोथळी गडाला एक रक्तरंजित इतिहास आहे. ते म्हणतात ना, मराठ्यांना सर्वात जास्त धोका हा शत्रूपासून नव्हता तर फितुरीपासून होता. त्यातच एक उदाहरण म्हणजे कोथळी गडावरील तो एक काळा दिवस.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात या किल्ल्याचा उपयोग शस्त्रसाठा ठेवण्यासाठी केला जात होता. छत्रपती संभाजी महाराजांच्या कारकिर्दीत सुद्धा या किल्ल्याला फार महत्व होते. नारोजी त्रिंबक हे त्यावेळी गडाचे किल्लेदार रसद व दारुगोळा जवळील गावातून मिळवण्याकरिता गेले होते. तेव्हा गडावरील त्याचा माणूस मानकोजी पांढरे ह्याच्या ताब्यात त्याने गड दिला. शिवकाळात स्वराज्याच्या मुन्शी असलेला काजी हैदर हा छत्रपती संभाजी महाराजांच्या कारकिर्दीत औरंगजेबाला फितूर झाला. त्याने मानकोजी पांढरेला फितूर केले आणि रात्रीच्या काळोखात मानकोजी पांढरे यांनी अब्दुल कादर व त्याच्या सैन्याला हे आपलेच लोक रसद घेऊन आले आहेत असं सांगून गडात प्रवेश दिला आणि त्यांनीच गडावरच्या सर्व सैन्यांना मारून टाकले.
या किल्ल्यासाठी मला असं वाटतं की पुन्हा एकदा यावं लागेल, कारण की खूप माहिती आहे आणि हा किल्ला खूप मोठा सुद्धा आहे, याची माची मोठी आहे, याच्यावरती बरेच अवशेष आहेत. ते दाखवण्यासाठी मला सेपरेट कोथळीगडचा ट्रेक करावा लागणार आहे. आज आपण मोहिमेसाठी आलो होतो, बट वातावरण एक नंबर आहे. ह्याला म्हणायचं स्वर्ग. सह्याद्रीला उगाच स्वर्ग म्हणत नाहीत. आत्ता क्लिअर होतं, अचानक धुकं आलं, आता मध्ये मध्ये क्लिअर होतंय. हा लाईव्ह टाइमलेस बघताय तुम्ही मित्र हो, मागे कॉमेंट्री. आम्ही थोडा वेळ वाट पाहिली आणि बघा सगळं क्लिअर झालंय. कसलं भारी दिसतंय हे सगळं. आता ही जी वाट आहे ना ती वांद्रे मार्गे आपण या किल्ल्यावरती येऊ शकतो, म्हणजेच पुणे मार्गे जर यायचं असेल तर या मार्गे येऊ शकतो आपण. खाली इथून खाली उतरायचं, पुन्हा इथून वरती चढायचं. त्या तिथे एक छोटासा धबधबा दिसतोय, तिथे एक छोटासा डॅम आहे, तिकडे कुठे त्या साईडला सिद्धगड वगैरे आहे. अजून कुठला गड आहे तिकडे? पदरगड सुद्धा आहे. हा भीमाशंकरची रेंज आहे ही पूर्णपणे. आता बघा पाऊस आलेला आहे.
गडावरच माझ्या कॅमेऱ्याची बॅटरी संपली, त्यामुळे पुढे अजून काही शूट करता आलं नव्हतं. आम्ही सर्वजण गड फेरी करून गड उतार झालो आणि येताना शक्य तितक्या कचऱ्याच्या गोण्यासोबत घेऊन आंबिवली गावात आलो.
फायनली मित्रो, मी खाली आंबिवली गावामध्ये आलेलो आहे. म्हणजे आम्ही सगळेजण आलेलो आहोत. आपल्या कॅमेऱ्याची बॅटरी डाऊन झाली होती, त्याच्यामुळे तिथून पुढचं आपल्याला शूट करता नाही आलं. बट आपण जेवढा पण कचरा गोळा केला होता आणि बॅग्स आपण टप्प्याटप्प्यावरती ठेवत गेलो होतो, त्या सर्व बॅग्स आपण आता खाली आणलेल्या आहेत. आणि त्या बॅग्स या उघड्या झालेल्या आहेत. हे बघा, <laughs> जवळपास 8 बॅग्स कचरा गोळा झालेला आहे. आणि हे फक्त आम्ही काही मोजक्या लोकांनीच केलेलं, जवळपास एक 10 लोक असतील, आता जरा बरेचसे कमी झालेले आहेत, पण 10-12 लोक होती या मोहिमेमध्ये सहभाग झालेली. आणि त्यांनी एका दिवसामध्ये एवढा कचरा, बरेच जण मला मेसेजवरती म्हणत होते की kothaligad ऑलरेडी स्वच्छ आहे, तिकडे लोक काळजी घेतात, तिकडे कचरा नाही मिळणार, तरी सुद्धा एवढा कचरा मिळालाय. विचार करा, ज्या गडांवरती तुडुंब गर्दी असते त्या गडांची काय अवस्था असेल. त्याच्यामुळे ह्या स्वच्छता मोहिमेची गरज किती आहे हे आपल्याला अधोरेखित करायचंय. मित्र, अक्षरशः 7:30 वाजलेले आहेत आणि आपले हे मावळे अजूनही आपल्या सोबत आहेत आणि शेवटपर्यंत राहिले, त्यामुळे तुमच्या सर्वांचे खरंच खूप आभार.
अशी लोकं खरंच खूप कमी मिळतात. सोशल मीडियावरती आवाहन करून सुद्धा लोकं अशा मोहिमेंना साथ देणं गरजेचं असतं, अपेक्षित असतं. बट कदाचित काही कारणास्तव त्यांना ह्या मोहिमेला येता नाही आलं. कदाचित पुढे ती लोकं आपल्याला जॉईन करतील. बट तुमच्यासारखी लोकं आपल्याला हवी आहेत, आपल्या देशाला हवी आहेत, आपल्या राष्ट्राला हवी आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला एक माझा मानाचा मुजरा.